रायगड जिल्ह्यातील सर्व सर्पमित्रांना पोलीस दलाने आणि वनविभागाने सहकार्य करायला हवे. त्याचवेळी ही चळवळ जनतेच्या हिताची असल्याने सर्पमित्रांना सन्मानाची वागणूक मिळेल असं आवाहन नागपंचमी सणाच्या दिवशी करण्यात आलंय. नेरळ येथे भारतीय जनता पक्षाच्या वतीने कर्जत खालापूर विधानसभा प्रमुख किरण ठाकरे यांच्या पुढाकाराने रायगड जिल्ह्यातील सर्पमित्रांचा सन्मान सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. नेरळ येथील लक्ष्मी सभागृहात भारतीय जनता पक्षाच्या वतीने रायगड जिल्ह्यातील सर्व सर्पमित्रांचा सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला. यावेळी भाजपा रायगड जिल्हा अध्यक्ष अविनाश कोळी, भाजप कर्जत विधानसभा प्रमुख किरण ठाकरे, नेरळ पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी शिवाजी ढवळे, दीपक बेहरे, राजेश भगत, अतुल बडगुजर, संदीप म्हस्कर, वसंत महाडिक, नरेश मसणे, नम्रता कांदळगावकर, प्रज्ञेश खेडकर, संभाजी गरुड, श्रद्धा कराळे आदी उपस्थित होते. या कार्यक्रमात रायगड जिल्ह्यातील 47 सर्पमित्रांचा सन्मान करण्यात आला. सर्पमित्र अभिजित घरत यांनी आपण 24 वर्ष सर्पमित्र म्हणून काम करत असून 2024मध्ये आम्ही सर्पमित्र यांचे संमेलन घेत असून हिंगोली येथे हे अधिवेशन होणार असल्याची माहिती दिली. तसेच सर्पमित्र म्हणून सेवा बजावत असताना रात्री अपरात्री येता जाताना प्रामुख्याने पोलिसांचा त्रास होत असल्याची खंत व्यक्त करत शासनामार्फत अथवा प्रशासकीय यंत्रणेमार्फत अधिकृत ओळखपत्र मिळण्यासाठी प्रयत्न करावे, तसेच आमच्या सुरक्षेसाठी आम्हाला विमा सुरक्षा काढून मिळावे अशी मागणी यावेळी केली. यावेळी नेरळ येथील सर्पमित्र वैभव पटवर्धन यांनी देखील आपल्या समस्या मांडल्या. नेरळ भाजपचे नरेंद्र कराळे, साधना जाधव, मृणालिनी शेळके, अनिल पाटील, योगेश ठक्कर, प्रवीण गायकवाड, राकेश तिवारी, पवन गुप्ता, जेसल ठक्कर, केवल दहिवलीकर, अक्षय पेमारे, पंकज गुप्ता आदी कार्यकर्त्यांनी या कार्यक्रमाचे नियोजन केले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला प्रज्ञेश खेडकर यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले, तर संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आसावरी काळे यांनी केले. अरुण बैकर, Vrutt Marathi, Neral.
Like, comment, share and subscribe.